Kolhapur जिल्ह्यामधील कोडोली या गावामधनं अत्यंत धक्कादायक अशी घटना समोर आलेली आहे. एका 10 वर्षाच्या मुलाचा हृदयविकाराच्या झटक्यानं दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तो गणेश मंडपामध्ये आपल्या मित्रांसोबत खेळत होता आणि खेळत असताना दंगामस्ती सुरू होती. अचानक तो घरी आला आणि घरी आल्यानंतर आईच्या मांडीवर जाऊन झोपला, मात्र तिथेच त्याचा अंत झाला. आता एकंदरीतच लहान मुलांमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे का, त्याची नेमकी काय कारणं असू शकतात आणि ते रोखण्यासाठी पालकांनी नेमकं काय केलं पाहिजे, या सगळ्या संदर्भातला हा Special Report पाहूयात. आईच्या कुशीत झोपलेल्या मुलावर काळाचा घाला. 10 वर्षांच्या मुलाचा हृदयविकारानं मृत्यू. लहान मुलांमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण का वाढतंय? Kolhapur च्या कोडोली गावातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका 10 वर्षांच्या मुलाचा हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झालाय. श्रावण गावडे असं या मुलाचं नाव आहे. श्रावण गणपतीच्या मंडपात मित्रांसोबत खेळत होता. अचानक त्याला अस्वस्थ वाटू लागलं. खेळ मध्येच सोडून तो घरी आला आणि आईच्या कुशीत जाऊन झोपला. तेव्हाच श्रावणला हृदयविकाराचा तीव्र झटका आला. मुलाची अचानक हालचाल थांबल्याचं आईच्या लक्षात आलं. त्याच्या आईला काही कळण्याआधीच त्याचा मृत्यू झाला होता.
आनंदनगर शिवनेरी गल्ली इथं आमचा पुतण्या शिवनेरी मंडळात खेळत असताना, मुलांच्याबरोबर खेळत असताना अचानक त्याला अस्वस्थ वाटू लागलं. तसंच तो पळत आई घरी आला, आईकडे, आईच्या मांडीवर आला आणि बसला आणि तिथंच शांत झाला. त्याच्या अगोदर एक 3 वर्षा अगोदर त्याची लहान बहीण अशीच खेळत असताना तिचंही असंच निधन झालं होतं.
गावडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. श्रावण चौथ्या इयत्तेत शिकत होता. तो आई वडिलांचा एकुलता एक आधार होता. 3 वर्षांपूर्वी श्रावणच्या बहिणीचाही असाच मृत्यू झाला होता. त्या धक्क्यातून सावरले नाही तोच आणखी एक धक्का गावडे कुटुंबाला बसलाय. लहान वयातच हृदयविकाराचे झटके येणं, खेळता खेळता मृत्यू होणं याची कारणं काय असू शकतात? अशा प्रकारच्या आरोग्य समस्या अनुवांशिक असल्याचं आरोग्य तज्ज्ञांचं मत आहे.
कार्डिओमायोपॅथी असं म्हणतो. बऱ्याच लोकांमध्ये हे जेनेटिक प्रॉब्लेम असल्यामुळे असा होतो. ज्या मुलांना चालताना धाप लागणे, धडधड होणे किंवा चक्कर येणे किंवा छाती दुखणे यासारखी लक्षणे आढळत असेल किंवा कुठल्याही प्रकारचा मैदानी खेळ खेळल्यानंतर त्यांना चक्कर येऊन पडल्याच्या घटना घडतात, तर त्यांचा ECG, echocardiography आणि 24 तासा होल्टर या प्रकारच्या तपासण्या करून ह्या प्रकारचे जेनेटिक आजार आहे ह्याचे निदान करता येते. ह्याचे जर निदान लवकर झाले तर ह्यासारख्या आजारामध्ये हे प्रिव्हेन्शन करण्यासाठी ट्रीटमेंट सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे सर्वांना असं आवाहन करतो की सर्व मुलांची तपासणी करण्याची गरज नाही, पण ज्या लोकांना चालल्यानंतर, पळल्यानंतर छाती धडधडणे किंवा चक्कर पडणे असे लक्षण दिसत असेल तर जवळच्या आपल्या डॉक्टरांना दाखवून ह्या तपासण्या करून घ्याव्या. त्यामुळं लहान मुलांमध्ये हृदयरोगाचा झटका आपण टाळू शकतो. आपण आपला आहार पूर्वीसारखा करणं गरजेचं आहे. व्यायाम करण्याकडे म्हणजे मैदानी खेळाकडे वळण्याचे गरजेचे आहे. जर आपण 1990 साली जसे वागत होतो, आपले आई वडील जसे आपल्याला जेवण वगैरे रिस्ट्रिक्शन करत होते, त्या प्रकारचे रिस्ट्रिक्शन पालकांनी यांना आता करणं गरजेचं आहे. सर्व गोष्टी अवेलेबल आहेत आणि त्यामुळे सर्व गोष्टींचं खाण्यापिण्यामध्ये वापर करावा, मैदानी खेळ बंद करावे असं नाही. मुलांना मोबाईलपासून दूर न्यावा, स्वतः मैदानी खेळ खेळावं, मुलांनाही खेळावा. या प्रकारचे जर आपण केलो तर मुलांमध्ये होणारे ओबेसिटी व त्याशी रिलेटेड कार्डियाक प्रॉब्लेम आपल्याला टाळता येतील.
हल्ली लहान मुलांचं जीवनमान फार बदललंय. खेळ, व्यायाम यापासून मुलं दूर होत आहेत. याशिवाय सकस आहार न मिळणं हे सुद्धा आजारांचं मुख्य कारण आहे. त्यामुळे लहान मुलांच्या सवयी बदलणं फार गरजेचं झालंय. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.